मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चला मित्रांनो, आज तुम्हाला टॉप शूट बोरर काय असतो ते दाखवतो. सफरचंद बागेमध्ये मित्रांनो डिसेंबर महिन्यात, नोव्हेंबर महिना आणि जानेवारी महिन्यात निश्चितच टॉप शूट बोरर येतो मित्रांनो. त्याचबरोबर झाडाच्या बुडाला स्टेम बोररची समस्या होत असते. तर चला मित्रांनो, टॉप शूट बोरर काय आहे ते पाहूयात मित्रांनो. हो का, हे पहा, झाडाच्या फाट्यावरती झाडाच्या शेंड्याकडची पानं या पद्धतीनं करपू लागतात, जळू लागतात आणि ब्राउनी बनवून जातात. आणि त्यानंतर मित्रांनो हो का, झाडाचं जे पानाचं देठ असतं त्या देठापासून एक छिद्र पाडलं जातं आणि त्या छिद्रामधून आळी आतमध्ये लार्वे सोडते आणि तिथून मग ते आळी तयार होते. तर मित्रांनो चला पाहूयात कशी असते ती आळी. बघा या पद्धतीनं मित्रांनो ह्या हॉलातून ही आळी, हो का, हे तुम्हाला दिसत असेल आळी मित्रांनो. या पद्धतीची आळी आतमध्ये आतला किस काढते आणि झाड खराब करून टाकते. तर यासाठी मित्रांनो आपल्याला झाडावरती हमला पाचशे पंचावन्न किंवा क्लोरो यासारख्या कीटकनाशकाचा वापर करावा लागतो. धन्यवाद मित्रांनो.